नमस्कार मित्रांनो, कसे आहात आपण? आपले पुन्हा एकदा माझ्या नव्या व्हिडिओमध्ये, नव्या ब्लॉगमध्ये आणि नव्या ठिकाणी स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलो हरिद्वार या ठिकाणी आणि सध्या आपण आता बघा इथं गंगा नदीच्या काठावरती आहोत आणि आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हरिद्वारमधली गंगा नदी आणि गंगा आरती बघणार आहोत. तर चला मित्रांनो, कोणताही उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, ही बघा, ही समोर आहे गंगा नदी आणि या नदीच्या पलीकडूनच बघा ते हरिद्वार आहे. हे सगळं हरिद्वार आहे आणि या बिल्डिंगीच्या पाठीमागच तिकडं रेल्वे स्टेशन बघा. तर आता आपल्याला असं या पुलाखालून आपल्याला समोर जायचं आहे फिरत फिरत. तर चला आता तुम्हाला सर्व दाखवून देतो बघा. तर मित्रांनो, आपण आता गंगा नदीच्या काठावरती आहो आणि समोर ही गंगा नदी आहे आणि समोर तिकडं बघा ते मंदिर वगैरे किती छान दिसतं. तर मित्रांनो, आपल्याला आता इकडं जायचं आहे समोर, चालत चालत या काठाना, गंगा नदीच्या काठांसमोर जायचं आणि पुढं हर की पौडी म्हणून एक घाट आहे बघा, त्या घाटावर गंगा आरती होती, तिकडं आपल्याला जायचं आहे. तर बघा मित्रांनो, किती छान दृश्य आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. चला आता समोर जाऊ, इकडं पुढं काय आहे काय नाही बघू. तर मित्रांनो, या पुलावरून आलो होतो आपण बघा, या पुलावरून असं इकडे चालत चालत आलो आणि इथून खाली आलो. तर बघा किती पाणी आहे आता गंगा नदीला, सगळं गढूळ पाणी आहे, तरी पण लोक आंघोळी करू लागले बघा घाटावरती. तर चला आता असं सरळ जाऊ, तिकडं काय आहे काय नाही बघू. तर मित्रांनो, आता गंगा नदीला खूप पाणी वाढलेलं आहे आणि पलीकडून ते घरदार बघा कसे पाण्यामध्ये गेले, किती उंच पाण्याची पातळी आली बघा. आणि इकडं बघा हे हरिद्वार शहर बघा किती छान दिसतंय. इकडं समोर हरिद्वार शहर आहे. आणि पाठीमागं डोंगर वगैरे बघा किती छान दिसू लागलं. आणि इथं असं घाट बनलेलं आहे आंघोळीसाठी, साखळ्या वगैरे लावलेल्या आहे आणि इथं बंदी घातलेली बघा आंघोळ करण्यासाठी, तरी लोक आंघोळी करू लागले बघा. तर मित्रांनो, या ठिकाणी समोर बघा लोकांनी किती नदीच्या काठावरती घरं बांधलेले, अतिक्रमणच केलेलं आहे लोकांनी असं आपण म्हणू शकतो. आणि पाठीमागं त्या डोंगरावर सुद्धा एक मंदिर बघा, ते मंदिर पण खूप छान दिसू लागले या ठिकाणाहून. ते पहा झाडामध्ये. आणि इकडं आणखीन एक पूल आहे, असे 4-5 पुलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि नदीला पण खूप पाणी आलेलं आहे बघा आता. पलीकडून तिकडं श्रीमंत लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे आणि इकडून हे गरीब लोकांनी इकडं झोपड्या मांडलेल्या आहे.
तर चला आता सरळ जायचं, चालत चालत जायचं. एक जणांनी सांगितलं तिकडं हरकीपौडी म्हणून एक ठिकाणी आणि त्या ठिकाणी मोठी गंगा आरती होती, मेन गंगा आरती त्या ठिकाणी होती. तर चौकडून नदीच्या सगळ्या काठावरती लोक आंघोळी करू लागले, हातपाय धुऊ लागले. तर मित्रांनो, आपण आता गंगा नदीवरच्या एका पुलावरती आलो आणि या ठिकाणी बघा किती छान दृश्य आपल्याला पाहायला मिळतं आणि पब्लिक पण खूप आलेली आहे बघा. आणि या पुलावरतीच बघा इथं दुकानं वगैरे लागलेले आहे. तर असं वातावरण सध्या या ठिकाणी बघा. तर चला आता चालत चालत तिकडं जाऊ आपण, पुढं काय आहे काय नाही बघू, समोर जाऊ लगे तिकडं. तर मित्रांनो, हे बघा इथं आता घोडे आलेले आणि आता एक कावड यात्रा चालू झालेली वाटतं. आता श्रावण महिना चालू झाला तर लोक आले यात्रेला. बघा काय आणलं, बघा किती छान आहे. तर मित्रांनो, इकडं बघा समोर आणखीन एक पूल आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो आणि आणखीन त्याच्या पलीकडून सुद्धा एक पूल आहे बघा. त्या पुलाकडे जायचं ना आणि तिकडंच भगवान शंकराची मूर्ती वगैरे आहे, ते पण बघू आपण. सगळ्या काठावरती, गंगा नदीच्या काठावरती जिकडं पहा तिकडं लोक आंघोळी करू लागले पवित्र गंगा नदीमध्ये. तर चला आता या पुलावर पण जाऊ आपण, काय आहे काय नाही, कसं दिसतं तिथून दृश्य बघू आपण. तर मित्रांनो, हे बघा गंगा नदी, केवढी गंगा नदी आहे आणि पाण्याचा वेग पण खूप आहे. आता पावसाळा असल्यामुळे वरती पाऊस पडत आहे आणि त्यामुळे पाणी पण खूप वाढलेलं आहे. तर आता संध्याकाळच्या टायमाला खूप भारी वातावरण या ठिकाणी होईल बघा. आणि इकडं समोर बघा, इकडं पण पूल आहे. आणि हे बघा, हा एक पूल आहे आणि त्या पलीकडच्या पुलावरती एक भगवान शंकराची मूर्ती बघा. आता डायरेक्ट आपण तिकडे जाऊ, जास्त टाइमपास नाही करत आता. तर मित्रांनो, हा घाट बघा किती सुंदर बनलेला आहे आणि समोर बघा ती तिकडं भगवान शंकराची मूर्ती आहे बघा. आणि याच इकडं पण पूल बनलेला आहे, तो एक पूल बनलेला आहे आणि इकडं पण खूप गर्दी बघा. प्रत्येक घाटावर असे पुलं बनलेले आहे.
लिखना नहीं रहता अपने आप.